देश की ब्रिगेड, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, सावित्रीबाई फुलेंचं, अण्णाभाऊ साठेंचं, अहिल्याबाई होळकरांचं, जय जिजाऊ.
संभाजी ब्रिगेड. जय. जय. विजय. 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 जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात मिळलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आदेश की ब्रिगेड.
सरफिरे परिंदों के भी पर काट सकते हैं हम, दिल में वतन है मोहब्बत है, वरना तलवार भी बांट सकते हैं हम. मित्रांनो, आपण सर्वजण या ठिकाणी जे जमलेलो आहोत त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मुख्य कारण आहे की संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, ज्यांच्या मुशीमध्ये आम्ही सर्वजण तयार झालो आहोत. मराठ्यांच्या पोरांना बाबासाहेब आंबेडकर काय आहेत, मराठ्यांच्या पोरांना टिपू सुलतान काय आहेत, मराठ्यांच्या पोरांना अण्णाभाऊ साठे काय आहेत, यांचा सर्व खरा इतिहास सांगायचं काम या संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. संभाजी ब्रिगेडचा साधा सुद्धा इतिहास नाही. डावरे सर, तुम्ही आत्ता सांगितलात बांगड्या भरा, पण संभाजी ब्रिगेडचा इतिहास बांगड्या भरायचा नाही, बांगड्या पाठवायचा नाही. बांगडी हे महिलांचं जे आहे पहिले घालायचं जे सौंदर्य प्रसाधनातला एक प्रकार. बांगडी हा म्हणजे ना काय म्हणतात त्याला, साधा सुद्धा प्रकार नाही, तर हा मर्दानगीचा प्रकार आहे. महाराष्ट्र आणि भारत देश हा घडवण्यामध्ये महिलांचा खूप मोठा प्रकार आहे. संभाजी ब्रिगेडचा इतिहास तुम्ही कुणालाही विचारू शकता. दीपक काटे नावाचा हा भाजप युवा मोर्चाचा सराईत गुंड आहे. त्याने त्याच्या चुलत भावाचा खून केलेला आहे. त्याच्याकडे तो प्युअर डाकू आणि गुंड प्रकारचा माणूस आहे. प्रवीण दादा गायकवाडांवर केलेल्या हल्ल्याचा त्याला जशास तसं उत्तर मिळेल. या ठिकाणी अगदी जबाबदारीने मी बोलतो. राह में खतरे भी है, लेकिन ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला नहीं, लेकिन फैसला मैदान में होता कि मरता कौन है. सगळ्यात महत्वाची सांगायची गोष्ट म्हणजे दीपक काटेला जशास तसं उत्तर संभाजी ब्रिगेड 100% देणार म्हणजे देणार. त्यात काहीही बिलकुल काळजी करायचं कारण नाही. प्रवीण दादा गायकवाड म्हणजे हे फक्त मराठा समाजासाठी नाही, तर बहुजन समाजाची अस्मिता आहे. बहुजन समाजासाठी त्यांनी मोठमोठं काम केलंय. एखादा गुरं राखणाऱ्या पोराला इथून न्यूयॉर्क सारख्या, ऑस्ट्रेलिया, कॅनडा सारख्या भागात जाऊन त्या ठिकाणी रोजगार, उद्योग, व्यवसाय करायचं ताकद आणि हिंमत देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा व्यक्तीच्या नावावरती जे हे काळं फासण्याचं काम केलं हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथं उपस्थित असणाऱ्यांना सांगायचं आहे की त्या दीपक काटेचा हेतू काय होता की संभाजी ब्रिगेड या नावापुढं छत्रपती हा शब्द लावा.
छत्रपती संभाजी ब्रिगेड हे करा, एकेरी उल्लेख करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. पण एखाद्या व्यक्तीचं नाव संभाजी असेल, एखाद्या मुलाचं नाव शिवाजी असेल तर त्याला देखील छत्रपती शिवाजी म्हणायचं का आपण? हाही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेडला छत्रपती संभाजी ब्रिगेड करायलाही काही हरकत नाही, पण सचिन कांबळे नावाचे आमचे एक सहकारी मित्र आहेत, त्यांची स्वतःची धर्मादाय आयुक्तामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाची संघटना त्यांचीही एक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, छत्रपती संभाजी ब्रिगेड महाराज अशा नावाने देखील अनिल पाटील नावांनी एक स्थापन केलेली संघटना आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या पुढे कायद्यानुसार, तांत्रिक अडचणीनुसार छत्रपती लावता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं उपस्थित असलेल्यांना माहीत आहे, महाराष्ट्रात संभाजी बिडी नावाची एक बिडी मिळत होती. आज ती बिडी तुम्हाला कुठं बाहेर मिळणार देखील नाही आणि त्याच्यावर संभाजी नाव काढायचं काम हे संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या चुकीच्या गोष्टी होतात त्या सगळ्या केलेल्या आहेत. आणि डावरे सर आणखीन एक सांगतो, ज्या ज्या वेळी शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, भगतसिंग, टिपू सुलतान अशा सर्वच महापुरुषांचा चुकीचा इतिहास जिथे जिथे झालाय त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेड मैदानात उतरलेली आहे. अशोक चव्हाण जे मुख्यमंत्री असताना त्यांना विचारा संभाजी ब्रिगेड काय, मुख्यमंत्री असताना हेलिकॉप्टर फोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. साधी सुधी संभाजी ब्रिगेड नाही. दीपक काटे आणि त्याच्या बाकीच्यांना जिथं जिथं सापडेल, एकदा दोनदा तीनदा मारहाण होणार नाही, अनेकदा मारहाण होणार. त्या जबाबदार ठिकाणी उपस्थित राहून सर मी हे सांगतोय, येणाऱ्या काळात जशास तसं प्रत्युत्तर मिळणार. शायर हूँ मैं, फर्ज मेरा आईना दिखाना, मैं बैठ के लाशों पर गजल नहीं लिख सकता. इस जुल्म की चाहे मुझे जो कुछ भी सजा हो, पर इस जुल्म पर मैं खामोश नहीं रह सकता. एवढं बोलतो, थांबतो.